दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
6 महिन्याच्या सुट्टीनंतर जेव्हा मी शाळेत जॉईन झाले, तर तेव्हा मला कळालं की दुसऱ्या बाईला अपॉइंटमेंट केलेलं आहे माझ्या जागेवर खोटा राजीनामा देऊन. नंतर 2 दिवसानंतर माझी तब्येत जास्त बिघडली. पुन्हा मला 1 वर्षाची सुट्टी घ्यावी लागली. सुट्टी घेतल्यानंतर 2011मध्ये जी शाळेची मान्यता गेलेली होती, तेव्हा आम्हाला कळालं की शाळेची मान्यता संपली आहे.
ताजनगर, मोमीन आयशा इस्माईल माझी मिसेस मुख्याध्यापक पदावर 2004ला तिची नेमणूक करण्यात आली. 3 वर्षासाठी शिक्षण सेवक म्हणून आणि 2007मध्ये त्याला सेवा सातत्य मिळालं. सेवा सातत्य मिळाल्यानंतर त्याने परमनंट झाली, कायम झाली. त्याने कायम परमनंट झाल्यानंतर 10/1/2009ला दुसऱ्या बाळंतपणासाठी रजेवर 6 महिन्याची रजा घेतली आणि 1 महिन्याचा पगार पूर्ण 1 जानेवारी ते 1 फरवरीपर्यंतचा त्याला सगळा 1 महिन्याचा पगार आला, बाकीचा 5 महिन्याचा पगार आला नाही. त्या दरम्यान 15/1/2009ला जय मल्हारराव पाटीलला याची नियुक्ती खोटी करण्यात आली आमच्या जागेवर. ज्या व्यक्तीनं केलं खोटी नेमणूक, युसुफ खान पठाण यांनी त्याची नियुक्ती केली आणि ह्या संदर्भात जिल्हा परिषदला जेव्हा माहीत झालं तर त्याच्यावर गुन्हे दाखल केले, पण जयमाला अण्णाराव पाटीलवर गुन्हा दाखल केला नाही जिल्हा परिषदने. त्याला तसंच घेऊन त्याला कायम करून त्याला सेवा सातत्य केलेत जिल्हा परिषदचे लोक आणि आमची फसवणूक त्याच्यात झाली. हे आम्हाला 2016मध्ये जेव्हा आम्ही समायोजनची ऑर्डर आणली 2016मध्ये, त्यावेळेस त्यांनी सांगतात आम्हाला की तुम्ही राजीनामा दिल्यामुळे त्या बायला घेण्यात आलं. त्या बायला इनलिगल घेतले जिल्हा परिषद आले. ह्याला आम्ही वेळोवेळी सांगली, पत्रव्यवहार केल्यानंतर बी माननीय खुडे साहेब यांनी इनलिगल त्याला समायोजन केलं आणि एरपुलवार आणि एरपुलवार साहेब शिक्षणाधिकारी तात्पुरते आणि उपशिक्षण अधिकारी नाही, दुसरे एक शिक्षण अधिकारी होते, त्यांनी दोघांनी मिळून त्या बाईचं सेवा सातत्य केलं, जे की त्यांना अथॉरिटी नव्हती, फक्त सीओ करू शकत होता सेवा सातत्य. यांनी त्यांच्यापासून काय तर असं काही घेऊन मुआवजा घेऊन त्याची खोटी नेमणूक सेवा सातत्य केली त्याची आणि आमची फसवणूक केली. आमचा जो हायकोर्टाचा ऑर्डर असताना आणि आमची सेवा आम्हाला त्याने समायोजन केलं नाही त्यांनी. आणि जेव्हा आम्ही जिल्हा परिषद आले, यांनी आम्हाला हाकलून टाकायचं, आम्हाला बोलायचं नाही, कधी चांगलेपणा बोलायचं नाही. जेव्हा पत्र व्यवहार केलं तेव्हा आम्हाला धमकावायचं. आजही आम्ही उपोषणाला बसलेल्या, आजही आम्हाला तंत्राचं याने वापर करून आणि रात्री कशी माणसं पाठवालेत, धमक्या द्यायला त्यांनी आम्हाला, कधी सरळ बोलणं झालं त्यांनी आणि पत्रव्यवहार करूनही आम्हाला यांचं मार्गदर्शन भेटत नाही.
सीओ साहेबाला पत्र व्यवहार केल्यानंतर बी सीओ साहेबांचा वेळ भेटना झाले. त्यांच्या दारासमोर 11 दिवस झाले तब्बल आम्हाला बसून आणि याने बघायला तयार नाहीत. 7-8 वेळेस यांनी आमच्या समोरून चालले सीओ साहेब, शिक्षणाधिकारी साहेब. तर यांनी जर आम्हाला वेळ देणं झालेत तर यांनी कोणाला वेळ द्यालेत? यांच्या डोळ्यासमोर एवढं मोठं प्रकरण घडलंय, यांच्याजवळ थोडाही वेळ नाही आमच्यासाठी, आमच्या लेकरासाठी, आमच्या मिसेससाठी किंवा आमच्यासाठी. यांच्याजवळ माणुसकी नाही का? हा, हे प्रकार यांच्या जिल्हा.